हे भात तयार झालाय, आता मी उचलते. मित्रांनो, आवाज घ्या, कांदा वगैरेचा आवाज.
आता कांदा टाकला, मिरची टाकते,
मिरची.
टमाटा शिजले, आता ते खाली उतरून घेते.
हॅलो फ्रेंड, मी आहे तुमची लाडकी महिमा. Welcome to mini kitchen. आज मी बनवणार आहे तुमच्या सगळ्याच्या आवडीचं Chicken biryani. हे बघा, आता मी तुम्हाला वेळ न घालवता सगळं सांगते. इथं टमॅटो आहे, हे वालं, अजून हे ऑनियन आहे, इथं अद्रक आहे, इथं लसूण आहे, अजून इथं मिरची आहेत, इथं काजू आहे, अजून हे खडे मसाले आहेत, हे कढीपत्ता आहे, अजून ह्यो जिरा आहे, इथं मीठ आहे, इथं हळद आहे, अजून इथं सगळे गरम मसाले आहेत, इथं चिकनचं पीसेस आहे, अजून इथं तांदूळ आहे, अजून इथं पाणी घेतले, अजून इथं तेल सुद्धा आहे. मित्रांनो, आता हे सगळं कापतपर्यंत वेळ जाईल ना, म्हणून इथे ह्याच्यामध्ये आपण पाणी टाकू, अजून मग तांदूळ टाकू. मित्रांनो, ह्याच्यामध्ये तांदूळ ठेवले मस्तपैकी. आता आहे ना ह्याच्यामध्ये पाणी टाकते. आता पाणी टाकलेलं आहे. आता आई हे सगळं भाजी आहेत ना ते कापणार. हे घ्या,
थांब, हा थांब, मीठ टाकते इथे तांदळात दिवशी भातात.
हे तांदूळ आहे. आता हे जो भात बनणार. हे घ्या आई.
हा, आता कांदा कापाय घेतलाय, लसूण कापते, थोडंसं अद्रक,
अद्रक
हो हो, म्हणून मोठं ह्यान म्हटलं होतं का तुला.
आई आता मिनी किचन करणार आहे तर मोठ्यामध्ये कसं चालणार ना मित्रांनो, तर छोट्यामध्येच करायचं.
हम्म. असू दे. असं हम्म, असू दे. हम्म.
आता आई टमाटर कापते,
टमाटर कापते आता.
टोमॅटो, पाणी,
मिरची मिरची कापते.
अप्पी ठप्पी खेळायचं मित्रांनो. बघा अप्पी ठप्पी खेळलो असते.
हम्म. बाबू इथं लागल ह्याला तापे टिपे. हा, नीट बसा, नीट बसा.
मित्रांनो हे बघा आईने आता सगळे कापून घेतले, टोमॅटो, अद्रक, कांदा,
लसूण,
लसूण पण, अजून मिरच्या सुद्धा.
हम्म.
अजून हे आमचं Chicken आहे ना ते मॅरिनेट करून ठेवलंय. आता भात कधी शिजणार काय माहित. मित्रांनो हे बघा आता भाताला उकळी आली या. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवते, अजून मग बघूया की भात शिजलाय का नाही.
हम्म. हलवू नको, हलवू नको.
बाबू तो Chicken biryani खाणार? हा बोलते. मित्रांनो हे बघा आई इथं Chicken कापते.
हम्म. हम्म.
अजून भात शिजायला ठेवला होता ना, ते असं टक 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 आवाज येतो. आपण दोन तीन मिनिटानंतर बघूया की भात तयार झाला का नाही तयार झाला. हे बघा आईने Chicken पण कापून ठेवलंय, बघू शकता.
हम्म.
आता मी काढते,
हम्म.
बघा हे भात तयार झालाय. आता मी उचलते. मित्रांनो हे बघा भात भाताला आता मी झाकून ठेवलं आहे. आता आहे ना चिकनची तयारी करते, म्हणजे की Chicken बनवून भातामध्ये टाकणार ना. आईने आता तेल टाकलंय. आता आई कांदा टाकते.
तू पण खाता का? मी खाते. मी पण खाता का?
आता कांदा टाकला, मिरची टाकते,
मिरची,
टमाटा,
टोमॅटो. आता आईने टाकलं. काय? मित्रांनो, कांदा, टोमॅटो अजून मिरच्या आता टाकल्यात. आता ह्याला आपण भाजून घेणार आहोत. अजून झाकण पण लावलंय. आता आहे ना ह्याच्यामध्ये हळद, मीठ, गरम मसाला टाकणार. हे बघा, इथं Chicken पण कापून झालंय, हे सुद्धा टाकणार आहे, बघू शकता. नंतर Chicken झाल्यावर ह्याच्यामध्ये टाकणार, अजून मग आमचं बाल खाणार. तिथे गुळी गुळी होणार. मित्रांनो, कांदा वगैरे लालसर झाला आहे. आता ही ह्याच्यामध्ये
कढीपत्ता टाकते आता.
अजून मसाले पण,
हा, आता काळी मिरी टाकले, लवंग, दालचिनी, जिरे.
हे बघू शकता. आता हे कालते, हलवते.
आता लाल भडक कांदा झालाय.
बाल इथं बसून बसून कंटाळा आला, अजून आतमध्ये गेलं पळून. मित्रांनो, आवाज घ्या, कांदा वगैरेचा आवाज. आता हे Chicken टाकते तेलामध्ये, आता शिजणार.
आता मीठ विस टाकते, हळद,
आता हळद टाकते आई, त्याच्यानंतर गरम मसाले.
गरम मसाला.
हे बघा, तुम्ही आवाज ऐकलाच असाल ना कांद्या टोमॅटोचा, अजून मिरच्याचा पण कुट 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 असा आवाज येत होता.
हम्म हम्म
आता आई ह्याला हलवते.
बघू शकता.
आता हलवून झाकण ठेवायचा. तेलातच चांगलं मटण शिजलं ना मग छान लागतं.
मित्रांनो हे बघा, इथं पाणी ठेवलेलं आहे ताटामध्ये. मग शिजा शिजून झाल्यावर त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. पाणी पण आता गरम होणार. अजून मग यो भात, ये हे भात आहे ना, हे ह्याच्यामध्ये टाकणार, अजून मिक्स करणार. अजून मग मी खाऊन बघणार की कसा झालाय भात. अजून चिकन बिर्याणीचा भात असं कर.
पाणी आता गरम झालेलं आहे, शिजलंय का बघू आपण.
मित्रांनो Chicken शिजलं आहे तेलामध्ये, चटका लागला.
हम्म.
आता ही कालते ह्याला.
भीती वाटते, हलतंय.
हे बघा
महिमा आता बघ बरं एक शिजले का पोकळी. हा
पल्ले आईने छोटे पोकली दिले.
हम्म.
आ मित्रांनो चांगले झाले पण गरम आहे.
गरम आता गरमच असणार. हा शिजले आता ते खाली उतरून घेते.
मित्रांनो हे बघा, इथं Chicken आपलं शिजलेलं आहे. अजून आई नाही ना भात Chicken मध्ये टाकते, अजून मग मिक्स करणार, मग आपली Chicken biryani तयार होणार. टाका ही भात.
आता भात टाकते आणि मग हलवून हलवून घ्यायचं. हा
बघू शकता आता आईने थोडासा भात टाकला, आता सगळा भात टाकणार.
हा टाक धर धर. हा
दे मी मदत करते,
टाक. ओ हॅलो
सॉरी.
टाक टाक तो भात तसा.
बघू शकता आता मी पूर्ण भात टाकला, इथून काल काल झालंय.
बस बस असू दे.
आता हे मिक्स करते. बघू
आता बघा भात आता हलवून झालेलं आहे. थोडा वेळ असा त्यावर ठेवायचा, मग बिर्याणी छान होते. वरून अशी कोथिंबीर टाकून घेऊ.
दे मी कोथिंबीर टाकते. बघू शकता आता आईने भाताला अजून चिकनला मिक्स केलेला आहे. आता आई कोथिंबीर टाकणार. बघू शकता कोथिंबीर टाकले. अजून आई एक काजू पण टाक.
हम्म टाक.
हे बघा, आता काजू टाकलाय.
हम्म.
आता थोडा वेळ आपण याला झाकून घेऊया. आईने झाकलं सुद्धा.
हम्म. हम्म.
मित्रांनो, चूल पण आपली विजलेली आहे. अजून मंथन पण आत्ताच आलाय ट्युशन वरून, बाय करतोय.
हम्म.
हे बघा, इथं तो पाटलं Chicken biryani पण आपली तयार झाले.
हम्म.
आई आता आम्हा तिघांना आहे ना का काढून टेस्ट करायला देणार. आई आता काढते तो.
हम्म.
ए, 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 ए.
हम्म. हम्म. बाबूला माझ्या देणार आता Chicken biryani. हम्म. हा, तिका तिका देते तुला. हा हा. हम्म. बघा, टेस्ट करा, फोटो काढू देता. हम्म.
मित्रांनो, आईने आम्हाला ताटामध्ये वाढलंय. आता मी टेस्ट करून बघणार की Chicken biryani कशी झाले. दोघंही करा टेस्ट, बघू शकता.
टेस्टी.
मित्रांनो, चांगले झाले. कसे झाले
हम्म.
मित्रांनो? चांगले झाले. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईकच नाही करत, सबस्क्राईबच नाही करत. करत जावा ना, मला चांगलं वाटेल. अजून कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय Maharashtra.